फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण दिवंगत अभिनेत्री माधवी गोगटे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी आणि हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाचा दमदार ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री माधवी गोगटे, त्यांना कोरोना झाला होता. कोरोना काळाच्या दरम्यानच त्यांचं मुंबईत निधन झालं. त्या 58 वर्षांच्या होत्या. त्यांच्या पश्चात त्यांचे पती आणि एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. माधवी यांनी सुप्रसिद्ध अनुपमा या मालिकेत रुपाली गांगुलीच्या आईची भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे त्यांना अमाप लोकप्रियता मिळाली. माधवी यांनी अनेक मराठी हिंदी मालिकांमध्ये काम केलं असून मराठी नाटक आणि चित्रपट यामध्ये प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अनेक भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. एकता कपूर यांच्या कही तो होगा या मालिकेमुळे त्या घराघरात पोहोचल्या. आज आपण त्यांचा कलाविश्वातील प्रवास जाणून घेत आहोत. माधवी गोगटे यांचा जन्म 7 ऑगस्ट 1964 रोजी झाला होता. त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीपासून झाली. अभिनेते प्रशांत दामले यांच्यासह गेला माधव कुणीकडे तसेच अंदाज आपला आपला, भ्रमाचा भोपळा या काही गाजलेल्या नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. नाटकानंतर हळूहळू मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीकडे त्या वळल्या. माधवी यांनी 1987मध्ये सूत्रधार चित्रपटातून हिंदी सिनेमामध्ये पदार्पण केलं होतं. त्यानंतर 1990मध्ये आलेल्या अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबत घनचक्कर या सिनेमात त्यांची भूमिका विशेष लोकप्रिय ठरली. त्यानंतर सत्वपरीक्षा या मराठी सिनेमात उत्कृष्ट भूमिकेत त्यांनी काम केलं. डोक्याला ताप नाही, हे खेळ नशिबाचे अशा मराठी चित्रपटांमध्ये त्या प्रमुख भूमिकेमध्ये झळकल्या होत्या. अनेक मराठी नाटकांमध्येही माधवी गोगटे यांनी उत्तम भूमिका साकारल्या. मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट आणि मराठी नाटक यामध्ये भरीव योगदान दिल्यानंतर माधवी हळूहळू छोट्या पडद्याकडे वळल्या होत्या. स्टार प्रवाहावरील स्वप्नांच्या पलिकडले, झी युवा वाहिनीवरील तुझं माझं जमतंय अशा गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये त्या प्रमुख भूमिकेत झळकल्या. या दोन्ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाल्या होत्या. त्यानंतर अनेक हिंदी मालिकांमध्ये काम करण्याची संधी त्यांना मिळाली. माधवी हिंदी सिनेसृष्टीतही चांगल्या सक्रिय होत्या. मराठी मालिका, अनेक हिंदी मालिकांमध्ये त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. कही तो होगा ही मालिका 2003मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका विशेष गाजली. या मालिकेत माधवी यांनी सुजलच्या आईची भूमिका साकारली होती. कोई अपना सा, ऐसा कभी सोचा न था आणि अनुपमा यासारख्या अनेक मालिकांमध्ये प्रेक्षकांची त्यांना पसंती मिळाली. सिंदूर की किंमत या दंगल टीव्हीवरील मालिकेत त्या काम करत होत्या.
माधवी यांच्या गाजलेल्या मालिका म्हणजे स्वप्नांच्या पलिकडले, तुझं माझं जमतंय, मिसेस तेंडुलकर, कोई अपनासा, ऐसा कभी सोचा न था, एक सफर, बसेरा, बाबा ऐसो वर ढूंढो, ढूंढ लेगी मंजिल हमें, कहीं तो होगा, अनुपमा, कालभैरव रहस्य. माधवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.